नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, घरच्या घरी खरं तर आषाढी एकादशीला devshayaniekadashi दिवशी आपल्याला घरगुती विठ्ठलाची पूजा कशी करायची आणि जर तुमच्याही घरात विठ्ठलाची मूर्ती वगैरे नसेल, फोटो वगैरे नसेल तर पूजा घरगुती कशी करायची. बघा, सर्वांनाच पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, मग आपल्याला या दिवशी घरगुती पूजा कशी करायची प्लस आपल्याला म्हणजे सेवा काय करायची आजबद्दलचा खरं तर आजचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा, बऱ्याच जणांना असं होतं की म्हणजे नाही का, नाही मला पंढरपूरला जायचं आहे, मला खूप इच्छा आहे आषाढी एकादशी दिवशी तरी जाणं. आणि खरंच एक आषाढी एकादशी दिवशी पंढरपूर हे एवढं म्हणजे माणसांनी दुमदुमलं असतं, त्यामुळे सर्वांनाच जाणं तिथं खरंच शक्य नसतं. त्यामुळे जरी तुमची इच्छा असेल जायची आणि तुम्ही जरी घरी सेवा केली तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्ही घरी पूजा करा, उपवास करा आणि ज्यांना खरंच उपवास करणं शक्य नसेल त्यांनी जरी पूजा केली मनापासून उपासना केली तरीसुद्धा चालू शकतं. तर पूजा कशी करायची तर त्याचबाबत डिटेलवार माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमच्याही घरात विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला गणपतीच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बघा, मी पूजा कशी करायची तर ते तुम्हाला सांगते. खरं तर दाखवत नाही आहे मी, इथं फोटो तुम्हाला दाखवेल पूजा कशी केली आहे ते, बट पूजा क कशी करायची ते तुम्हाला सांगते. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला बाळ म्हणजेच गणपतीची मूर्ती लागणार आहे. गणपतीच्या मूर्तीवरती सुरुवातीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. मग तुम्ही गणपती अतर शीर्षक म्हणून देखील अभिषेक करू शकता किंवा ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं म्हणत देखील तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही मग ते अकरा वेळा एकवीस वेळा म्हणजे नाही का ते म्हणत अभिषेक करू शकता. त्यानंतरला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. जरी गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तरी एक सुपारी घेतली तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्हाला ते मूर्ती स्वच्छ करून घे म्हणजे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. सुरुवातीला खाली अक्षता खाली ठेवायच्या, त्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. आणि बघा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं किंवा कोणतंही लाल रंगाचं फूल तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ना खरं तर आपल्या आणि दुर्वाही ठेवायच्या आहे. जर तुम्हाला खरंच दुर्वा भेटल्या तर दुर्वा ही नक्कीच ठेवा.
त्यानंतर बघा, जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. पुरुषसूक्त म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पुरुषसूक्त एकदा म्हणू शकता किंवा सोळा वेळा देखील म्हणून अभिषेक करू शकता. जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्हाला भगवान विष्णूंची मूर्ती घ्यायची आहे. ती नसेल तरीसुद्धा तुम्ही प्रत्येकाच्या घरात हे बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि त्यांचंच हे स्वरूप म्हणजेच तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. त्यावरती तुम्ही पुरुषसूक्त म्हणू शकता किंवा जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा नामजप करत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर मूर्ती पूर्णपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना देखील खाली अक्षदा ठेवायच्या आहेत आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे त्यावरती. नंतर न मग बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे किंवा विठ्ठल रुक्मिणीची किंवा भगवान विष्णूंची मूर्ती ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. मग तसंच त्यांना चंदन टीका लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचा म्हणजे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. बघा, सुरुवातीला तुम्हाला पूजा करायच्या आधी धूपदीप म्हणजेच तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला या पूजेला खरं तर सुरुवात करायची आहे. जो काही तुम्ही पाट चौरंग ठेवणार आहात तर त्यावरती लाल पिवळं म्हणजे नाही का वस्त्र हंदरून तुम्हाला ही पूजा करायची आहे. खाली पाटाच्या खाली स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे त्यावरती. आणि बघा, पूजा झाल्यानंतर ना तुम्हाला भगवान विष्णू किंवा विठ्ठला म्हणजे जी कोणती तुम्ही पूजा करत आहात विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीची किंवा भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीची, तर त्यांना तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. पिवळी किंवा पांढरी फुलं त्यांना अर्पण करायची आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही आहे, कारण तुळशीपत्र भगवान विष्णूंना खरंच खूप प्रिय आहे. त्यामुळे जेवढे काही आपल्याला तुळशीपत्र भेटणार आहेत तर ती घ्यायची आहेत. बघा, या दिवशी आषाढी एकादशीला, देवशयनी एकादशीला आपल्याला तुळशीपत्र तोडता येणार नाहीत. मग तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. आणि जेव्हा तुम्ही बघा याच दिवशी खरं तर तुळशी मातेचं निर्जली व्रत असतं, त्यामुळे या दिवशी आपल्याला तुळशी पर पत्र तोडता येणार नाहीत किंवा तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही आहे, तुळशीला स्पर्श देखील करायचा नसतो. आणि मग तुम्ही फक्त पूजा केली, धूपदीप दाखवलं, नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. मेन म्हणजे तुळशीची पूजा करायला या दिवशी विसरायचं नाही आहे आपल्याला. तुळशी मातेची देखील पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा भगवान विष्णूंना बघा या दिवशी खरं तर सर्वांचा उपवास असणार आहे. मग तुम्ही जे काही उपवासाला बनवत आहात मग ते गोड पदार्थ असो किंवा तिखट पदार्थ असो किंवा फ्रूट म्हणजे फळे असो, जे काही तुम्ही घरात अवेलेबल असेल किंवा जे काही तुम्ही ग्रहण करणार आहात या दिवशी तर ते तुम्हाला नैवेद्यामध्ये खरं तर ठेवायचं आहे. बघा सेवा काय करायची तर ते देखील तेवढाच महत्त्वाचं असणार आहे. सेवा तुम्हाला करणं तेवढंच म्हणजे उपवास धरा किंवा धरू नका, पण तुम्हाला सेवा करणं, नियम पाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पूजा झाल्यानंतरला तुम्हाला धूपदीप अर्पण म्हणजे धूपदीप दाखवून घ्यायचा आहे, फळ फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे, जे काही तुम्ही खाणार आहात त्याचा नैवेद्य खरं तर दाखवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरला आपल्याला येते ती सेवा. सेवा काय करायची आहे तर बघा तुम्हाला सेवा ही विष्णू गायत्री मंत्र हे म्हणत मेन म्हणजे तर तुळशीपत्र अर्पण करत असताना तुम्हाला एकशे आठ भेटू देत, एक हजार भेटू देत तुळशीपत्र. विष्णू सहस्त्रनामावली एक एक नाम बघा, ओम विष्णवे नमः असं म्हणत तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. म्हणजे एक हजार नावं आहेत भगवान विष्णूंची, तर ते तुम्ही नाम म्हणत सुद्धा तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली एक हजार नामाची आहे आणि विष्णू सहस्त्रनाम देखील सेपरेट आहे, तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. त्यानंतर मेन म्हणजे श्रीमद भागवत पारायण करायला या दिवशी विसरू नका. खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे आणि ज्यांना खरंच पितृदोष आहे त्यांनी तर ही सेवा खरंच म्हणजे करणं तेवढंच अनिवार्य आहे. ही सेवा कराच. आणि त्यानंतरला बघा तुम्हाला हे सर्व करून व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडल तरी केलं पाहिजे. एक मंडल म्हणजेच एकवीस वेळा विष्णू व्यंकटेश स्तोत्र हे आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. मग तुम्ही एक मंडल करा किंवा विषम संकेत म्हणजेच एक दहा करा, तीन दहा करा, पाच दहा करा, सात वेळा किंवा मग अकरा वेळेस करू शकता, एकवीस वेळा करू शकता. असं तुमच्या इच्छेनुसार व्यंकटेश स्तोत्राचं देखील या दिवशी आपल्याला पठण करायचंच आहे. त्यानंतरला येतात ती मेन म्हणजे तर विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा देखील या दिवशी एक माळ तरी म्हणजे एकशे आठ वेळा नामजप करायचा आहे. ह्या सेवा तुम्हाला करायच्याच आहेत. आणि त्यानंतर बघा ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही आहे, जे वर्किंग महिला आहेत, दादा आहेत, तर त्यांना खरंच काहीच करणं शक्य होत नसेल ना, तर तुम्ही उठता बसता काहीही का म्हणजे काम करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी नामजप केला तरीसुद्धा चालू शकतं.
फक्त छो आधीच्या देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उपवास धरा अथवा नको धरा, पण नियम अटी काय आहेत तर ते तुम्हाला पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. तर ते सर्व काही तुम्हाला या दिवशी फॉलो करायचंच आहे. आणि मेन म्हणजे पूजा करायला विसरू नका, कारण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीला खरं तर बोलवावं लागत नाही. त्यामुळे नक्कीच या दिवशी तुळशी मातेची देखील पूजा करा. पिवळी वस्त्र, पिवळी फुलं अर्पण करा त्यांना, हळद कुंकू, त्यानंतर जे काही नैवेद्याचा गोडाचा पदार्थ आहे ती तुळशी मातेला देखील तुम्हाला म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ही सेवा नक्की म्हणजे नक्कीच करायला विसरू नका, नक्कीच सेवा करा. तर आत्तापुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे एक सांगायचं आहे तुम्हाला, ज्या गर्भवती महिला आहेत ज्यांना खरंच म्हणजे नाही का सातवा आठवा नववा जो काही महिना चालू असेल त्यांनी खरंच उपवास करू नका. आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि तुम्हाला झेपत असेल तरच उपवास करावा, कारण ह्यांनी तुम्हाला आणि तुमच्या बाळाला देखील त्रास होणार आहे. त्याच्यामुळे जरी तुम्ही पूजा केली सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तरीसुद्धा चालू शकतं. तर आत्तापुरतं एवढं. श्री स्वामी समर्थ.